नमस्कार शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, चोवीस आणि पंचवीस तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. कारण चोवीस आणि पंचवीस तारखेला खूप जोरदार असे पावसाचे वातावरण आहे आणि काही जिल्ह्यात पाऊस पडणार, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, पण परंतु हा पाऊस भाग बदलत प्रत्येक जिल्ह्यात पडणार आहे. तर चोवीस तारखेला सकाळी आठच्या टायमाला, आठ ते नऊच्या टायमाला पुणे, अकलूज तसेच बारामती, दौंड, करमाळा या भागामध्ये सकाळी आठ ते नऊच्या टायमाला दहा वाजेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र चोवीस तारखेला दुपारी दोनच्या टायमाला सांगली, कोल्हापूर, निपाणी, जत, विटा, कराड, सातारा या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच चिपळूण, तसेच पुणे, खेड, जुन्नर, अहिल्यानगर, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये देखील दोनच्या टायमाला सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस चाळीसगाव, मालेगाव या भागामध्ये देखील पडणार आहे. तसेच धुळे, जळगाव, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागामध्ये देखील चोवीस तारखेला तीनच्या टायमाला पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र पाचच्या टायमाला अमरावती, अचलपूर, करंजा, तसेच वाशिम, पुसद, यवतमाळ, आर्वी, वर्धा, नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस उमरखेडा, हिंगोली, नांदेड, परभणी, तसेच अहमदपूर, उदगीर, देगलूर, लातूर, परळी, माजलगाव, केज, बीड, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, बार्शी या ठिकाणी देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पंढरपूर, कुर्डवाडी, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे या भागामध्ये देखील सर्वसाधारण जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस सातारा, चिपळूण, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच जत या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे चोवीस तारखेला. आणि चोवीस तारखेला जवळजवळ हा पाऊस शेतकरी मित्र रात्री आठ वाजेपर्यंत राहणार आहे. रात्री आठ वाजेपर्यंत हा बारामती, अहिल्यानगर, जामखेड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर या भागामध्ये राहणार आहे. तसेच पुणे, खेड, जे खोपोली या भागामध्ये देखील, कल्याण डोंबिवली या भागामध्ये देखील हा पाऊस चोवीस तारखेला रात्री आठच्या टायमापर्यंत राहणार आहे. तसेच हा पाऊस रात्री अकराच्या टायमाला देखील राहण्याची खूप शक्यता आहे. रात्री अकराच्या टायमाला बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, संभाजीनगर, पैठण, पंढरपूर, कुर्डवाडी, करमाळा या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच जालना, माजलगाव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार रात्री अकराच्या टायमाला. तसेच मित्र हा पाऊस परत पंचवीस तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस तीन वाजल्यापासून जवळजवळ महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा.
आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस राहणार आहे. मुंबई, पुणे, दापोली, सातारा, सांगली, रत्नागिरी या पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव, मनमाड, नंदुरबार या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लोणार, जालना या भागामध्ये देखील पंचवीस तारखेला तीनच्या टायमाला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. हा पाऊस चार वाजेपर्यंत सोलापूर, अकलूज, अहिल्यानगर, बीड, नाशिक, मालेगाव, मनमाड या टायमाला एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस रात्री देखील सात वाजेपर्यंत पूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. फक्त परभणी, हिंगोली या भागामध्ये पाऊस नाही आणि इतर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पंचवीस तारीख रात्री अकराच्या टायमाला चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि अकोला, पुसद, लोणार, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील रात्री अकराच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि बीड, संभाजीनगर या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आपला व्हिडिओ योग्य वाटल्यास आपला व्हिडिओ हा शेअर अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.